ग्रामीण भागाच्या बरोबरच या Bhadgaon शहरामध्ये सुद्धा आमच्या या सगळ्या महापुरुषांचे पुतळे हवे आहेत. त्याच्यासाठी आत्ताच नगरपालिकेमध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने शिवसेनेची सत्ता या ठिकाणी आली आणि त्यांना सगळ्यांना आपण आदेश केले की येणाऱ्या पहिल्या मीटिंगमध्ये आपला पहिला विषय कुठला असेल तर आपल्या महापुरुषांच्या पुतळ्याचा विषय त्या मीटिंगमध्ये असला पाहिजे. मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने सर्व नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपला विषय सगळ्या महापुरुषांचा या ठिकाणी घेतला. येणाऱ्या वर्ष 2 वर्षामध्ये 100% या Bhadgaon शहरात आपल्याला सगळे पुतळे पाहायला मिळतील आणि त्यांना उद्या अशा पद्धतीचं आपल्याला आरास करण्याची आवश्यकता भासणार नाही. त्या पुतळ्यांपासूनच आपल्या या शिवजयंतीला सुरुवात होईल अशी ग्वाही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना आजच्या या शिवजयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि जे काय आज सगळेजण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या वतीने लखीचंद भाऊ आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.